वादळ वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे वाघापूर येथील नागरिकांच्या घरावरील टिनपत्रे उडाले. नागरिक झोपेत असताना वादळ वाऱ्यासह पाऊस झाला. नागरिक झोपेत असताना टिनपत्रे उडून गेले. त्यामुळे नागरिकांची दाणादाण उडाली. एका रात्रीतून नागरिकांचा संसार उघड्यावर आला आहे. त्यामुळे महिला, पुरुष आणि मुलांनी दुसऱ्याच्या घरी आसरा घेतला. पावसामुळे घरातील धान्य ओले झाले. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पिंपळगाव येथील नागरिकांनी केली आहे.
झाला, कशामुळे नुकसान झालं?
हो, माझं हे पूर्ण वा वादळ वाऱ्यानं पूर्ण नुकसान झालं. टिना गेल्या पूर्ण, मागच्याही टिना गेल्या, घरातलं पूर्ण नुकसान झालं. गहू तांदूळ पूर्ण ओले झाले, बेडशीट वगैरे सगळं ओलं झालं माझं. आम्ही दोघे लेकरं गिकरं दुसऱ्यांच्या घरी गेलो, आम्ही तिथे थांबलो.
आता काय मागणी आहे तुमची?
आम्हाला भरपाई पाहिजे मग याची आता.
काय नाव तुमचं?
माधुरी शंकरराव सूर्यवंशी.
रात्री एकाएकीस रात्री साडेबारा वाजता वादळी वारा आल्यामुळे माझ्या घरावरचे पूर्ण टिनं उडाले आणि फ्रीज उडाला आहे, मिक्सर मिक्सर उडालेला आहे आणि गव्हामध्ये पाणी गेलं, तांदळामध्ये पाणी गेलं आहे पूर्ण आणि माझा माल ओला झालेला आहे, तिखट मीठ पूर्ण ब- भिजलेलं आहे आणि सिलेंडर वगैरे सगळं हे झालं आहे. तेलामध्ये दोन पिप्यामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे. तरी माझी अपेक्षा आहे की मला छोटीशी प्रशासनाकडून मदत क मिळावी.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव छाया जितेंद्र उके.
झालेला, कशामुळे झालं?
नुकसान म्हणजे वाराधून खूप होती, त्याच्यामुळं आमचे टीनं कसा घरात हवा घुसल्यामुळं पूर्ण टीनं उडाले आणि घरातने आम्ही समजा जे लेकरं हे बायको होतो त्यांना पण जीवितहानी होत होती, पण आम्ही वाचलो. त्यामुळं शासनानं आम्हाला जे काही भरपाई होते त्यांच्याकडून ते आम्हाला द्यावी.
काय काय नुकसान झालेलं आहे तुमचं?
आणि नुकसान म्हणजे आमची टीनं गायब झाले आहे, टीनं पडले, हे पूर्ण भिंती पडल्या आहे, कुडाच्या भिंती होत्या. आणि या सगळ्या गोष्टीचं आता शासनाने नियोजन लावा.
काय नाव तुमचं?
सुभाष मनोहरराव राऊत.
Loknayak news.